आणि मी पहिल्यांदा जवळजवळ भांडणाच्या नोटपर्यंत आमच्या दोघींचाही सूर गेला होता. पण शी बिंग शी आणि तिच्या मनात माझ्याबद्दल असलेलं प्रेम, त्यामुळे तिने मग तो सूर एक खाली आणला, नाहीतर आमच्या मृणालचा सूर खाली जात नाही बरं का.
अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि अभिनेत्री मृणाल देशपांडे यांच्या मैत्रीचे किस्से आपण नेहमीच ऐकत आलोय, पण या दोघींमध्ये मोठं भांडण झालं असतं, तेही पुढचं पाऊल या मालिकेच्या सेटवर. काय आहे या भांडणामागचं कारण जाणून घेऊया त्या दोघींकडूनच.
6 वर्ष एखादी मालिका चालणं आणि एक रूम शेअर करणं आणि सगळे सिनियर, म्हणजे पहिली कास्ट पहिल्या दिवशी ते शेवटच्या दिवशीपर्यंत तीच असणं ही फार रेअर गोष्ट आहे.
येस,
आणि हसत खेळत.
हा, म्हणजे 6 वर्ष रोज दुपारी असं 2 काउच, त्याच्यामध्ये टेबल, सगळ्यांचे डबे, शूटिंगचा डब्बा, असं 6.25 वर्ष आम्ही रोज एकत्र जेवलोय, रोज एकत्र जेवलोय.
हो, रोज रोज रोज.
असं कुठलाही मोमेंट आला नाही की दोन लोकांचं भांडण झालंय त्यामुळे आता पुढचे 8 दिवस लोक आपापल्या मेकअप रूम मध्ये जेवतायत वगैरे. 6.25 वर्ष एव्हरी वन दुपारी 1:30 वाजता सगळे टेबलवर.
पण पुढचं पाऊलचा असा विषय निघाला तर मला एका सांगा, त्या सेटवर घडलेली एखादी गंमत किंवा किस्सा असतो ना की तो तुम्ही नेहमी आठवता आणि हसता, तो कोणता आहे?
नाही, ते फार सांगण्यासारखे नाही आहेत.
हे बघ, खरं सांगू, आमचे सगळे किस्से ना लालापासून सुरू होतात आणि वेलणकरांवर संपतात.
नाही, पण मला वाटतं की एक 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 किस्सा आहे जो माझ्या हृदयात आहे, कारण तो घडला लालामुळेच.
टॉम अँड जेरी आमचे.
हा,
आणि मला वाटतं आता आमची मैत्री 2011 ते 2025,
25.
हो.
त्याच्यात एकदाच माझा आवाज मृणालवर वाढला होता आणि I will take this opportunity to say sorry. पण लालाच्याच काहीतरी गोष्टीमुळे
I don't remember this.
या, आणि मी पहिल्यांदा जवळजवळ भांडणाच्या नोटपर्यंत आमच्या दोघींचाही सूर गेला होता. पण शी बिंग शी आणि तिच्या मनात माझ्याबद्दल असलेलं प्रेम, त्यामुळे तिने मग तो सूर एक खाली आणला, नाहीतर आमच्या मृणालचा सूर खाली जात नाही बरं का. हा, त्यामुळे मला वाटतं पहिल्यांदाच असं झालं की माझा सूर वाढला आणि भांडणाकडे जाणारा तो होता. तिच्या लक्षातही नाही, हा तिचा चांगुलपणा आहे, but sorry for that, it was all because of Lala बेटा, will discuss that later.
Okay.
हा, सो
Okay, पण असा एक गुण ताईकडे पण आहे, हा कोणता आहे?
एक किस्सा, लाला च मार्क, म्हणजे लालाचा काहीतरी डायलॉग होता आणि वेलणकर बाबा येणार होते. तर लाला म्हणला की माझं पाठ आहे हा बाबा तुमच्याकडे, तर तुम्ही येताना ना काहीतरी मला असं साईन द्या <clears throat> वगैरे, असं काहीतरी करा.
हो.
तर बाबा म्हणले हा ठीक आहे करतो. मग लाला असा कॅमेराकडे फेस करून हे करत होता आणि बाबा आले आणि असं तू मला कुठे सांगितलंस की काय करायचं? तू मला म्हणलास की काहीतरी असं एक तुम्ही हे करा की मला कळलं पाहिजे तुम्ही आला. तर मी असं ठरवलं, यंगेस्ट म्हणजे फन फन, मजा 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 यायची.
नाही, प्रदीप काका वॉज the यंगेस्ट आमच्या टीम मध्ये आणि सगळ्यात खोडकर, सगळ्यात खोडकर Pradeep Velankar. So he had fun.
असे असे किस्से आहेत ना छोटे छोटे, जे सिच्युएशनल तेव्हा तेव्हा जे घडलेले, असे खूप आहेत.
नाही, आणि कधी कधी आपल्याला काही काही मोमेंट्समध्ये आपल्याला आपलं नातं स्ट्रॉंग होतंय किंवा बदलत जात आहे. एक को ऍक्टर पासून मित्र असा प्रवास जो असतो.
हो.
तर आम्ही शूट करत असतानाच मृणालच्या वडिलांची तब्येत खूप बिघडली आणि शी लॉस्ट हर फादर. तर ज्या दिवशी मृणालचे बाबा नागपूरला होते, तर ना असं मृणाल, मला अजूनही ते व्हिज्युअल आहे माझ्याकडे, जेमिनीला मागच्या डोर होता एक आणि एक फ्रंट लिफ्टमध्ये होता. तर मृणाल ना अशी मागच्या डोरनी आली होती आणि I just got up and hugged her.
हो.
I think that is the moment when I realize की she is crossed that line of being just a co-actor with me. आणि I feel for her is something that I think I realize that day.
Yes, same मलाही विचारायचंय, कधी रिअलाइज झालं की हर्षदाताई म्हणजे खूप चांगली आणि जवळची, जसं आपण बेस्ट फ्रेंड्स जे आता म्हणतो?
रोज जाणवतं तिला, रोज.
मला माझं तर हे म्हणणं आहे की I forced myself on her की <laughs> ती मला नेहमी म्हणायची की सिरियल खतम, अपना नाता खतम, हा, बस हो गया, दोबारा मुझे मिलना नहीं.
Yeah, she has, she has, she has. बात खतम, येस.
आणि मी म्हणायचे की वेडी आहेस का, मी तर तुला रोज फोन करून हॉन्ट करणार, हॅलो मी मैत्रीण, मी तुझी बेस्ट फ्रेंड, असं मी तुला रोज फोन करून एकदा तरी सांगणार.
पण आपण ह्या गोष्टी ऍक्च्युली करू नाही शकत.
पण
म्हणजे आता इतके शोज आपण करतो किंवा काय.
असे कुठला एक मोमेंट नाहीये माझ्या आयुष्यात की मी हर्षदा ग्रॅज्युअली ती काय म्हणू त्याला, अशी.
हां, या, नाही, ग्रॅज्युअलीच आम्ही एकमेकींच्या आयुष्याचा भाग झालो. कारण मी जसं तुला म्हटलं की असं नव्हतं की आम्ही भेटलो आणि मग सेम गोष्टीवर आम्ही बॉन्ड करतो वगैरे, असं काही नव्हतं. It has been तिच्या आवडीनिवडी वेगळ्या आहेत, माझ्या आवडीनिवडी वेगळ्या आहेत, थॉट प्रोसेसेस वेगळे आहेत, काम करण्याची पद्धत वेगवेगळी आहे.
वेगळी आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.